राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Yashashri शिंदेच्या केसमध्ये धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज समोर आलेले आहेत, पोलिसांनी ते रिलीज केलेले आहेत. ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये तुम्ही मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल त्याच्या पुढं. ह्या फुटेजमध्ये असं दिसतंय की ज्या ठिकाणी हत्या झाली यशस्वी शिंदेची त्या ठिकाणाकडे यशस्वी शिंदे आधी पुढे चाललेली, त्याच्या पाठीमागून हा दाऊद शेख नावाचा जो मुलगा आहे तो लगेच त्याच्या पाठी यशस्वी शिंदेच्या पाठोपाठ चाललेला आहे. आणि हा सीसीटीव्ही फुटेज दीड वाजताचा आहे, दुपारच्या दीड वाजताचा. त्याच्यामुळे हत्या झाली त्या दिवशी दाऊद शेख हा त्याच ठिकाणी होता हे जवळपास निष्पन्न झालेलं आहे. आणि मोहसिन नावाच्या एका आणखी एका आरोपीला म्हणा किंवा आणखी एका दाऊदच्या साथीदाराला कर्नाटक बाउंड्रीवरून अटक केलेली. पोलिसांना असा डाऊट आहे की मोहसिन नावाचा जो हा व्यक्ती होता हा देखील यशस्वी शिंदेच्या कॉन्टॅक्टमध्ये होता आणि यांच्या ह्या ह्याच्यावरूनच ह्या दोघांमध्ये भांडण देखील होत होती, अशी देखील पोलिसांची माहिती समोर येते. तर हा पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज आहे, तुम्ही चेक करा आणि पूर्ण हे बघा की मी तुम्हाला पुढे सांगेन की सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आधी यशस्वी शिंदे पुढे चालले, त्याच्या पाठीमागून दाऊद शेख देखील चाललेला दिसतोय. हा तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण.
हे बघा, यशस्वी शिंदे काळ्या कपड्यामध्ये आहे, छत्री घेतलेली आहे. टायमिंग बघा, दोन वाजून चौदा मिनिटाचं टायमिंग आहे दुपारचं. आणि ही हत्या ज्या ठिकाणी झाली त्या दिशेने चाललेली आहे. आणि ह्याच्या पाठोपाठ बरोबर हा जिहादी आरोपी आहे दाऊद शेख, हा देखील एकदम बिंदासपणे तोंडाला मास्क न लावता.
बघितलं मित्रांनो, हा ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसते की काळ्या का ड्रेसमध्ये छत्री घेऊन यशस्वी शिंदे ही पनवेलच्या दिशेने, म्हणजे उरण गावाकडून तो रस्ता पनवेलच्या दिशेने येतो, त्या रस्त्याने ज्या ठिकाणी हत्या झाली त्या हत्येच्या जागेकडे म्हणा किंवा त्या दिशेने चालताना दिसते. त्याच्या पाठोपाठच दाऊद शेख देखील हा ओपनली ना चेहऱ्याला मास्क लावलाय काय नाही, म्हणजे त्याच्यामध्ये बिलकुल देखील कुठल्याही प्रकारचं भय दिसत नाही, भीती दिसत नाहीये. आणि तो एवढा बिंदासपणे त्या चालताना दिसतोय सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून. आणि तुम्हाला माहिती आहे की चोवीस पंचवीस तारखेची ही घटना आहे, सव्वीस सत्तावीस तारखेला बॉडी मिळाली, म्हणजे पूर्ण एक रात्रभर हा दाऊद नावाचा जो आरोपी आहे, जिहादी आहे, हा यशस्वी शिंदे सोबत रात्रभर होता आणि त्याच रात्री त्यांनी यशस्वी शिंदेला हाल हाल करून मारण्यात आलेलं आहे.